नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. पिल्लूसाठी इकडे दुधी भोपळ्याची भरडी केली आहे मिक्समध्ये, अशी व्हेज टाकून. आणि आज तिचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंजेक्शन आहे, 9व्या महिन्याचं इंजेक्शन आहे तिचं, तर ते द्यायला जायचं आहे आम्हाला अंगणवाडीमध्ये. तर म्हणून आज फास्ट फास्ट कामं चालू आहे. आधी आता भरडी वगैरे करून घेतली, तिची अंघोळ वगैरे आटपायची आहे. आणि तिचं भरपूर काही संपलेलं पण आहे, सॅरामॅक्स संपलेलं आहे, तिचं नाचणी सत्व संपलं आहे, ते पण आज बनवायचं आहे. रोज काही ना काही कामं निघतातच. आपण म्हणतो नाही आज हे नाही करणार ते नाही करणार, रोज काही ना काही काही ना काही निघतेच. असं कधीच नाही की आराम असते, असंच असते बाईचं जीवन, रोज काही ना काही असतेच. तर चला आता पटापट तिला आता चारून देते थंड करून आणि मग तिला इंजेक्शन द्यायला नेते. आणि इंजेक्शन 4 आहेत, म्हणजे 2 हातामध्ये आणि 2 पायामध्ये. आणि मॅडमचं बघा इकडे खेळणं चालू आहे, खेळणं चालू आहे मॅडमचं. आणि आई आलेली आहे स्पेशली तिच्या इंजेक्शनसाठीच आलेली आहे आई, कारण इंजेक्शन थोडं भारी आहे म्हणतात, म्हणून मग मी एकटी सांभाळू शकेल नाही, ती चिडचिड करते, मग घरातली कामं वगैरे सगळं खूप जास्त होऊन जाईल माझ्या डोक्याच्या मागे, म्हणून. तर चला आता तिला चारून देते. चला आम्ही चाललो आहो पिल्लूला लसीकरणासाठी. आणि पिल्लूला न्यू न्यू ड्रेस घातला छान, तिला माहीत नाही बिचारीला <laughs> इंजेक्शन आहे म्हणून. मम्मा पे ना पिल्लू, पी ना मम्मा पी. चला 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 चला, बुम बुम चलायचं मग. छान माझं बाळ. तर लसीकरण आहे तिचं. मम्मा पे एक घोट, एक घोट, एक घोट पे पिल्लू. इतकी भयानक ऊन आहे की बस. व्हाईट कलरचा स्टॉल आण बरं, हिच्या डोक्यावर टाकून. बापरे, उन्हाळ्यासारखी ऊन तापत आहे. चला चला, आम्ही पोचतच आहे आता, पोचतच आहे अंगणवाडीमध्ये. आणि ऊन भयानक आहे, इतके ढग आहेत वरती बघा, ढग आहेत पण सूर्याकडे एकही ढग नाही आहे. खूपच ऊन आहे, सावली ते खूपच ऊन आहे. हे आहे पुस्तक लसीकरणाचं. आम्ही पोचलो आता अंगणवाडीमध्ये आलेला आहो. आणि तिथे छोटे छोटे बेबी भरपूर रडत आहेत कारण लसीकरण चालू आहे. आता माझ्या पिल्लूचं माहीत पडते, आमच्या पिल्लूचा तर इतका आकात असते हे सोडूनच द्या, एकच दिलं की अरमान आकात करते. आणि इकडे बघा किती सारं गवत वाढलेलं आहे. अंगणवाडी बघा, इथे चालू होतं लसीकरण आणि भरपूर बाळ रडत होते आणि पिल्लूचं पण लसीकरण करून घेतलं. झाले आता, झाले आता नाही घ्या लागत, आता डायरेक्ट 1.5 वर्षाची झाल्यावर तू आता नाही घ्या लागत मा सोना, तू आता मोठी झाली ना बाबा. इतके दिले मा, 4-4 दिले. चला चला चला.
हो मा, तिला विचार लागत होता दूध नाही, दूध कधी पाजायचं विचारायला लागत होतं.
विचारून झालं येऊन.
आणला आम्ही आता सध्याच घरी. पिल्लू झोपली आहे, रस्त्यानेच झोपली ती. आणि डॉक्टरांनी सांगितलं लस दिल्यानंतर आता अर्धा एक तास तिला तरी दूध द्यायचं नाही, अर्धा तासाने अर्धा तास तिला दूध नाही द्यायला सांगितलं. आणि ती झोपलेली आहे. चार हा हे बघ, दोन हातात होते इकडून इकडून आणि दोन मांड्यांमध्ये होते आणि एक विटॅमिन एची येलो कलरची औषध तोंडामध्ये होती. असे तिला 5 लस येलो कलरची आणि एक तिला मेंदू ज्वरची औषध दिले, म्हणजे इंजेक्शन दिलेलं आहे.
येलो कलर
ते कायचं असते मेंदू ज्वर म्हणजे?
ताप
ताप म्हणजे डोक्यात, हां, ताप मेंदूमध्ये जातो ना, तर त्याची असते ते मेंदू ज्वरची. तर ताप जेणेकरून डोक्यामध्ये जात नाही बाळाच्या पुढे आयुष्यात, त्याच्यासाठी असते. एक पोलिओ होती, एक मेंदू ज्वर, अजून एक निमोनिया होती.
एकाच नाव.
हां, एकीचं नाव नाही आठवत. आणि त्या पुस्तकावरती आहे ना तिथं PCV OPV असं लिहिलेलं आहे, काही समजत नाही मग त्याचा आपल्याला. आलेला आपण ती खूप इतकी भयानक रडत होती, इतकी भयानक रडत होती आणि इतकी घाबरली होती ती, भयानक घाबरली होती, है नाही किती. आणि तिचं असं हार्टबीट इतकी वाढली होती, धड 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 करत होती, खूप घाबरली होती. तरी आईनं तिथं तिला भरपूर फिरवलं, आम्ही फिरवलं दोघींनी तिला. मला तर म्हणे लसीकरण ते इंजेक्शन देतं म्हणे, घेच म्हणे, घेच म्हणे. माझी इकडे फाटरली होती, मलाही हा घे म्हणून राहिली.
नाही म्हणजे तिला काय होते ते तरी घे.
असं होतं तिचं म्हणणं. तर पण चारी इंजेक्शन देताना अरे बापरे, दुसऱ्या तिसऱ्या इंजेक्शनला तर तिनं असं दमही नव्हतं घेत बाई. भयानक.
आता थोडे सॉस बघते ते काय
हो बाई, खूपच कशी तरी करत होती. आणि बिना दूध पिण्याची झोपली ती, तिला कारण की दूध प्यायला पण नाही म्हटलं त्या मॅडमनी. आणि तिचं वजन केलं, वजन केलं तर ती मॅडमही अशी दाबतच होती तिला आतमध्ये नुसतं. व्यवस्थित म्हणजे सरकारी म्हटल्यावर तरी व्यवस्थित ट्रीट नाही करत असं मला वाटते, पण जाऊ द्या आता, त्यांच्याही मागे भरपूर कामं असतात. वजन केलं तिचं 9 किलो 600 ग्रॅम भरलं. आज आलो आता घरी. तरी डॉक्टरांनी सांगितलं की तिला आता काही हे नाही होणार म्हणे, ताप वगैरे नाही येणार, काही बर्फ वगैरे लावायची पण आवश्यकता नाही, त्यांनी असं सांगितलं. पण आता माहीत पडते दिवसभरात काय होते. पण ते जे आहे ना, एवढं रडलं ना बाळ, त्याच्या मागचं कारण काय आहे माहिती आहे का? ते जे देतात लसीकरण होते तेव्हा आतमध्ये गेल्यानंतर ते थोडेसे आग करतात असं त्या मॅडमचं म्हणणं होतं. तर ती अर्धा तास कंटिन्यू रडली, ती कशातच तिचं मन लागत नव्हतं. आणि
म्हणजे एका दमाने चार होते ना, एका इंजेक्शन
एका दमानं चार होते आणि एक तोंडामध्ये. बरं झालं ती तोंडामधलं आधी नेऊन दिलं है ना. तोंडामधलं तिनं जे विटॅमिन एचं होतं ना ते आधीच देऊन दिलं. आणि आईचा पण कान दुखत आहे, आईला पण आता दवाखान्यात घेऊन जावं लागेल. चला आता घरचे कामं राहिले थोडेफार ते करून घेतो. ऊन तापत आहे छान. बघा स्वानंदीचं मेडिसिन दिल्यानंतर, सॉरी लसीकरण झाल्यानंतर ती झोपली होती. काय खाल्लं? टोमॅटो. आणि आता ती ओके आहे. हो, झोपेतून उठली आणि स्वानंदी खेळत आहे. तर बरं वाटत आहे तरी तिला आता सध्या थोडंसं चिडचिड करत आहे. आणि आई भेंडी चिरत आहे तर ती वेचून वेचून भेंडी खात आहे. अशी बदमाश आहे आमची स्वानंदी.
खाऊ नाही बाबा.
आणि टोमॅटो पण मागितला तिने खायला, थोडंसं दिलं आहे तिला, तिने तोंडात पूर्ण टाकलेला आहे. थूक स्वानंदी, या या, थू थू कर, थू थू कर, थू थू थू.
ये ये तू का ते मोबाईल मध्ये पाहिजे.
काही समजत नाही, किती काही म्हणा, आपण जे म्हणसाल त्याच्या विरुद्धच करते. तरी आपलं काम आहे शिकवणं, शिकवा. थू थू कर. हां, very good very good पिल्लू करत आहे थू.
Very good.
आणि खूप छान असा ड्रेस घालून नेला होता तिला आज. शानू शानू, विठ्ठल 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 विठ्ठल. बघशील मागं मागंच असेल आणि धबक होशील पद्धतशीर. चला फायनली आता रिलॅक्स आहे माझी पोरगी. आता स्वयंपाकाची वगैरे तयारी करतो आम्ही. आणि बघा दुपारी 4-4:30 नंतर थोडंफार पाणी आलं होतं आणि इकडे पाणी येत होतं आणि तिकडे ऊनही तापत होती आणि पिल्लू इथे खेळत होती. ती ओके ओके होती, तिला असं काही खूप त्रास झाला नाही, फक्त चिडचिड करत होती. आणि ऊनही येत होती आणि पाऊसही येत होता. आणि नंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला बसली मी. काही नाही, कुकर लावून घेतला, भेंडीची भाजी आणि कणिक मळून घेतली आणि स्वयंपाक रेडी केला. आणि यांनी बघा काय आणलं माझ्यासाठी. यांनी खूप लजीज असा पिझ्झा आणलेला आहे आणि मी ताट वाढून घेतलंच होतं माझ्यासाठी. छान मस्त वांग्याचं भरीत, टोमॅटोची चटणी आणि पोळी प्लस भेंडीची भाजी. आणि इकडे हेच होत आहे भरीत. आले आणि यांनी छान असा मस्त पिझ्झा आणला. चला आता मस्तपैकी जेवण करतो छान. आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो. पिल्लू झोपलेली आहे आणि ती आज जेवण करून नाही झोपली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज तिला लस दिल्यामुळे ती सकाळपासून कंटिन्यू चिडचिड करत आहे. तसं तर तिथल्या नर्सनी मला सांगितलं होतं की बाळाला त्रास होणार नाही, पण त्रास त्रास नाही झाला, ताप वगैरे नाही आली, पण चिडचिड भयानक केलं तिने, भयानक म्हणजे भयानक. आणि माझं जे म्हणजे माझाही जीव चिरडी येत होता, इतकी चिडचिड करत होती ती. आणि ती आता जेव्हा झोपलेली आहे ना, ती बिना जेवण करण्याची झोपलेली आहे, बिना जेवायची झोपली आहे, उपाशी झोपलेली आहे. माझी इच्छा आहे की तिने उठावं आणि जेवावं, पण आता I hope, हां, उठत आहे, उठत आहे. रडली ती. उठत असेल तर उठू दे आई तिला. तिला छान जीव घालते काही भरडी वगैरे करून. सो चला, आजचा ब्लॉग इथेच संपवूया आपण. Thank you so much all of you. Thank you.